विद्यार्थी मित्रांनो, आजचा नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे देवाचा मित्र. एकदा एक लेखक प्रवासाला निघाले होते. रेल्वे स्थानकावरती गेले होते. जात असताना रेल्वे स्थानकाच्या बाहेर एक मुलगा पुष्पगुच्छ विकत होता. उन्हाळ्याचे एप्रिल मेचे दिवस, कडक ऊन पडलेलं, जमीन तापलेली आणि तो मुलगा अनवाणी पायानं पुष्पगुच्छ विकायचं काम करत होता. बॅग काखेमध्ये बॅग, बॅगेमध्ये गुच्छ आणि तो विकत होता. लोक बार्गेनिंग करायची, बार्गेनिंग करायची म्हणजे कमी जास्त भावामध्ये मागायची. आणि त्या रणरण त्या उन्हामध्ये त्या मुलाच्या पायामध्ये चप्पल नव्हती. हे लेखकानं पाहिलं. पाहिल्यानंतर लेखकानं कल्पना केली की दुपारची वेळ आहे, ऊन तापलेलं आहे, रस्ता तापलेला आहे आणि हा मुलगा बिचारा पोटासाठी हे पुष्पगुच्छ विकतोय. लेखकांना ती कल्पनाही करवली नाही. लेखक लगेच बाजूच्या दुकानामध्ये गेले आणि त्यांनी त्याच्या मापाचा एक शूज आणला, बूट आणला बूट आणला आणि त्या मुलाजवळ गेले. मुलाजवळ गेले आणि म्हणाले, बाळा हा बूट हा बूट एवढा पायात घाल ना. त्या मुलानं पटकन तो बूट हातामध्ये घेतला, आपल्या पायामध्ये घातला. पायामध्ये घातल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरती इतकं समाधान, इतका आनंद, आणि ते समाधान पाहून लेखकांना पण खूप बरं वाटलं. आणि लगेच तो मुलगा म्हणाला, काका तुम्ही देव आहेत ना? लेखक म्हणाले, नाही रे बाबा, मी देव बिव काही नाही. ते म्हणे, नाही, मग तुम्ही देव जरी नसलात ना तर तुम्ही देवाचे मित्र नक्की असाल. म्हणे रात्री मी देवाकडे मागणी केली होती की देवा उद्या मला एवढा नफा मिळू दे की मला उद्या एक चांगला बूट घेता यावा. रात्रीच देवाला मी सांगितलं होतं, विनवणी केली होती. तुम्ही लगेच आलात. तुम्ही म्हणताय ना मी देव नाही, पण तुम्ही शंभर टक्के देवाचे कोण आहात? मित्र आहात. ते ऐकल्यानंतर लेखकानं त्याच्या पाठीवरती थाप मारली, त्याला टाटा बाय बाय केला आणि लेखक आपल्या रस्त्याने निघून गेले स्थानकावर. जाताना लेखकाच्या डोक्यामध्ये एक विचार आला, अरे आपण देव होऊ शकत नाही, पण देवाचा मित्र होणं काही अवघड नाही ना, बरोबर आहे की नाही? आपण देव होऊ शकत नाही, पण देवाचा मित्र होणं अवघड नाही. हे त्या दिवशी लेखकाला खूप मोठा धडा मिळाला. मित्रांनो, काय बोध घ्यायचा रे कथेतून? अरे एखाद्याची हाय लागणं म्हणतो ना आपण, एखाद्याची हाय लागणं आणि एखाद्याचा आशीर्वाद मिळणं या दोन परस्पर विरोधी गोष्टी आहेत, बरोबर आहे की नाही? आपल्या वाईट कृत्यामुळे काय होते, आपल्याला हाय लागते, आणि आपल्या चांगल्या कामामुळं, आपल्या चांगल्या एखाद्या छोट्याशा कृतीमुळं आपल्याला आशीर्वाद मिळतो, बरोबर आहे की नाही? आणि देवानं अशी एक सोय केलेली आहे, देवानं दोनच मार्ग दिलेत.
आपण या पृथ्वीतलावर जन्माला आलोय ना, एक तर देऊन जा किंवा सोडून जा, सोबत नेण्याची व्यवस्था केलेली नाही. म्हणून प्रत्येकानं छोटी छोटी होईना पण मदत गरजूंना आपण केली पाहिजे. अरे आमच्या तुकोबारायाचा खूप सुंदर अभंग आहे. जे का रंजले गांजले तयासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. खूप खूप धन्यवाद.